मगाशी कळलं की तुमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, एक गाव एक शिवजयंती या संस्थेच्या माध्यमातून रामनवमीला शिवजयंतीच्या निमित्त गोसेवा केली जाते. रामनवमी शिवजयंतीच्या माध्यमातून समाजामध्ये सामाजिक कार्य केले जातात. मग हीच गोसेवा का गरजेची आहे? अनेक लोक गोसेवेवरती प्रश्न उचलतात बरं. हल्ली तुमचं धाडस आहे, तुमचं कौतुक आहे, तुम्ही लोक फार मोठ्या प्रमाणात काम करताय, पण गोसेवेवरती हल्ली फार मोठे प्रश्न उचलले जातात. पण एक प्रसंग सांगतो. शिवाजी महाराज घोड्यावरून रपेट मारत असताना सोबत बाजी आणि येसाजी होते, बाळाजी पण होते, बाळाजी विश्वनाथ. शिवाजी महाराज घोड्यावरून रपेट मारत चालले होते. एका गावामध्ये पोहोचले. एका गावामध्ये पोहोचल्यावरती शिवाजी महाराजांना गर्दी चालत जाताना दिसली. शिवाजी महाराज म्हणतायत की बाजी, ही गर्दी कुठे चालली आहे, गर्दी का जमली आहे? त्यावरती बाजी म्हणतात, कदाचित कोणीतरी गावातलं गेलं असावं. तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात, मला वाटत नाही, आपण जाऊन पाहिलं पाहिजे. शिवाजी महाराज, बाजी, बाळाजी त्या गर्दीच्या मागोमाग जातात. गर्दीच्या मागोमाग गेल्यानंतर त्यांना असं कळतं, शिवाजी महाराज जेव्हा घोड्यावर उतरतात तेव्हा लोक त्यांच्या पाया पडतात, त्यांना वाट करून देतात. आणि त्या गर्दी जेव्हा बाजूला सरकते तेव्हा त्या गर्दीच्या एका शेवटच्या ठिकाणी एक पंच्याहत्तरीतलं म्हातारं रडत असतं. ते का रडते म्हणून बघायला महाराज जातात तेव्हा त्यांना दिसतं की त्याची गाय मरून पडलेली आहे. त्याची गाय तिथं मरून पडलेली असते. ती गाय तिथं मरून पडलेली बघितल्यावर पंच्याहत्तरीतलं म्हातारं सुद्धा ढसाढसा रडत असतं. महाराज येतात, महाराज म्हणतात, काय झालं म्हातारबा, का रडताय? तर ते म्हातारं सांगतं की महाराज, माझी गाय गेली, ह्या महिन्यातलं तिसरं जनावर आहे, महाराज काहीतरी करा महाराज. शिवाजी महाराज म्हणतात, कोण मारतंय तुमच्या गाया? तर शिवाजी महाराजांना कळतं की याच परिसरामध्ये एक वाघ सध्या फिरतोय. तो वाघ प्रत्येकाची जनावर खातोय, मारून टाकतोय. हे जेव्हा शिवाजी महाराजांना समजतं तेव्हा शिवाजी महाराज सांगतात की गायीची कत्तल करणाऱ्याला, गायीची क्षमा करणाऱ्याला आपण क्षमा करणं हा कुठलाच क्षत्रिय धर्म नाही. आणि शिवाजी महाराज तडक त्या वाघाचा बंदोबस्त करायला निघतात. बघा, शिवाजी महाराजांना उत्कृष्ट तलवार चालवता येत होती आपल्याला माहिती आहे, पण आपल्यापैकी किती जणांना हे सांगितलं गेलंय की शिवाजी महाराज एक उत्तम धनुर्धर होते. शिवाजी महाराजांना उत्तम बाण चालवता येत होता. शिवाजी महाराजांना उत्तम बंदूक सुद्धा चालवता येत होती. आता शिवाजी महाराजांच्या काळात बंदूक होती का? निश्चित होती. इंग्रज जर होते म्हणजे बंदूकही होती. शिवाजी महाराजांना उत्तम बंदूक सुद्धा चालवता येत होती. शिवाजी महाराजांनी त्याच बंदुकीच्या सहाय्याने अनेक वाघ मारलेले आहेत. शिवाजी महाराज जाळ विसवतात आणि एका गवतामध्ये लपून असलेला वाघ शिवाजी महाराज गनिमी काव्याने बाहेर काढतात आणि शिवाजी महाराजांच्या समशेरीने तो वाघ मारून टाकतात.
तो वाघ जेव्हा मरतो, तो मेलेला वाघ शिवाजी महाराज त्या म्हातारबाकडे घेऊन येतात. प्रत्येकाने आपल्या काळजामध्ये कोरून ठेवावं असं वाक्य आहे की शिवाजी महाराज हे इतके महत्वाचे का? गोसेवा इतकी महत्वाची का? गायी इतक्या महत्वाच्या का? लक्षात ठेवण्यासारखं वाक्य आहे ताईंनो. शिवाजी महाराज जेव्हा तो मदमस्त झालेला मेलेला वाघ घेऊन त्या म्हातारबाकडे येतात आणि त्या म्हातारबाला सांगतात की हे घे म्हातारबा, हा तुझ्या गाईचा खुनी आहे, हा वाघ तो आहे ज्या वाघानं तुझ्या गाई मारली. आणि शिवाजी महाराजांसकट सगळी लोक निघून जातात. आता त्या ठिकाणी फक्त तिघ जण राहिली आहेत. एक मेलेली गाय, त्या गायीसाठी रडणारा पंच्याहत्तरीतला तो म्हातारा आणि तो मेलेला वाघ. तो म्हातारबा उभा राहतो, वाघाच्या दिशेने चालत जातो, त्या वाघावरती थुंकतो आणि त्या वाघाच्या दिशेने बोट वर करून सांगतो की वाघा, हे व्याघ्र रूपा, तुला एक सांगतो, लक्षात ठेव, तू जरी वाघ असलास तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेव की पठ्ठ्या रे, लक्षात घे, तू कितीही वाघ असलास, कितीही शेर असलास तरी एक वेळ नक्की येते जेव्हा प्रत्येक शेराला शिवाजी नावाचा सव्वा शेर भेटत असतो. शिवाजी नावाचा सव्वा शेर भेटणं काळाची गरज आहे. हा शिवाजी नावाचा सव्वा शेर या मातीमध्ये जन्माला आला, ही गोष्ट किती